I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक सतरा मे, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. महापालिका प्रशासन सतर्क, नगर शहरातील होर्डिंगची तपासणी सुरू. मनोज जरांगे पाटलांची नऊशे एकरवरील सभा रद्द, बीड जिल्ह्यात दुष्काळाचं सावट असल्याने घेतला निर्णय. पिण्याच्या पाण्यासाठी महिलांनी ग्रामपंचायतला ठोकलं टाळं, अकोले तालुक्यातील कोहंडी येथील महिला आक्रमक. झेडपी कर्मचाऱ्यांच्या बदल्यांवर आचारसंहितेचं सावट, बदल्यांची प्रक्रिया थेट जुलैमध्ये राबवली जाण्याची शक्यता. राज्यात पंचवीस लाख हेक्टर क्षेत्र नैसर्गिक शेतीखाली आणणार, कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांचं प्रतिपादन. लक्षात ठेवा, तुम्हालाही महाराष्ट्रात फिरायचंय, मुंडे बहीण भावाला मनोज जरांगेंचा इशारा. आरटीईसाठी आजपासून ऑनलाईन अर्ज भरता येणार, अर्ज भरलेल्या पालकांनाही नव्याने अर्ज भरावा लागणार. आचारसंहितेनंतर कांदा दूध दरासाठीच्या आंदोलनाची दिशा ठरवणार, Nilesh lanke यांचं प्रतिपादन. श्रीरामपुरातील होर्डिंगसाठी संबंधितांना बजावल्या नोटिसा, नगरपालिका अनधिकृत होर्डिंग्जवर उगारणार कारवाईचा बडगा. चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तिघांना नागरिकांनी पाठलाग करत पकडलं, श्रीगोंदे तालुक्यातील कोळगाव येथील घटना. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.